मित्रांनो, Shalini Bhakti Sagarवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला करायचे आहेत हे उपाय. हे उपाय केल्याने तुमचे भाग्य उजळून जाईल. तर ही अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय तपाय करतो त्याचं फळ डबल असतं. जे पण काही उपाय करतो आपण त्या दिवशी आपल्याला जी शक्ती असते ती जागृत डबल असते. तर वैशाख महिन्यातील ही अमावस्या आपली 8 तारखेला बुधवारी 8 मे 2024 या रोजी अमावस्या बुधवारी आहे. तर या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते अत्यंत प्रभावी राहतात. या दिवशी जर नदीत अंघोळ केली तरीसुद्धा आपले पितृतर्पणाचे विशेष महत्त्व आहे आणि अंघोळ जर केली तर आपले सर्व पापांचे नाश होते. या दिवशी पितरांच्या निमित्ताने तर्पण केल्याने पितृदोष दूर होतो तथा मनुष्याची प्रगती होण्यास मदत मिळते. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने उपाय जाणणार आहोत. अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान इत्यादी केल्यानंतर कणकेच्या गोळ्या तयार कराव्या. गोळ्या करताना देवाचे नाव घेतले पाहिजे. त्यानंतर जवळच्या एखाद्या तलावात किंवा नदीत जाऊन तयार केलेल्या कणकेच्या गोळ्या मासोळ्या खाऊ घाला. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील बरीच अडचणी दूर होऊ शकतात. या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घाला. असे केल्याने तुमचे सर्व पापांपासून मुक्ती मिळेल आणि पुण्यकर्म उदय होतील. हेच पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत होईल. या दिवशी कालसर्पदोषाचे निवारण करण्यासाठी सकाळी स्नानांदी करून चांदीने निर्मित नागनागींची पूजा केली पाहिजे. पांढऱ्या फुलासोबत याला वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या. कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्याचा सर्वात अचूक उपाय आहे. ज्यांना कालसर्पदोष असेल त्या व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. अमावस्येच्या रात्री 5 लाल फूल आणि 5 जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायाने तुमचे सर्व शत्रू शांत होण्यास मदत होते. तर तुम्हाला हा उपाय अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. अजून तुम्ही अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी अष्टकचं पठण करू शकता. अमावस्येच्या दिवशी जे काही आपण उपाय तपाय करू ते जास्तच प्रभावी असतात. अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे तर्पण करू शकता, पितृ अष्टक बोलू शकतात. या दिवशी गाळ्यांची अंघोळ करू शकता. या दिवशी फरशी पुसण्याच्या पाण्यात आपल्याला गोमित्र, मीठ आणि हळद घालून जर आपण पुसले तर आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर होईल. अमावस्येच्या दिवशी घरातील इलेक्ट्रिकल वस्तू ज्या बंद पडलेल्या असतील ती निगेटिव्ह ऊर्जा करतात घरात, तर या वस्तू आपल्याला बाहेर काढायच्या. अमावस्येच्या दिवशी घरातले जाळे आळे घ्यायचे आणि गोमित्र शिंपवायचे. जाळे जर काढले तर घरातील 7 जन्माचे दुःख दारिद्र्य दूर होते. या दिवशी आपल्याला आपल्या देवारासुद्धा साफसुथरा ठेवायचा आहे आणि नवे वस्त्र त्या देवाऱ्यामध्ये टाकायचे. देवांना बी स्वच्छ आंघोळ घालायची, पंचामृताने, दयाने, मधाने अशी आंघोळ घालायची. हळद लावून देव घासायचे, छान निंबू, हळद, भांडे घासायचं लिक्विड येतं त्याच्याने छान घासायचे तर देव एकदम चकचकीत होता. थोडा सोडा घालायचा त्या हळद, लिंबू, भांड्यांचं लिक्विड विम बारमध्ये, तर देव एकदम चकचकीत होतात. आणि नद्यांचे जर पाणी असेल घरात तर ते टाकून तुम्ही स्नान करा, म्हणजे देवसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. अमावस्येच्या दिवशी आपल्याला खिरीचं नैवेद्य द्यायचं असतं.
अमावस्येच्या दिवशी जर आपण खिरीचे नैवेद्य दिले तर आपल्यावर महालक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते. अमावस्या ही पितरांना आणि महालक्ष्मीच्या म्हणजे सर्वात महत्त्वाची असते. या दिवशी आपल्या घरावरून आपल्याला एक नारळ उतरून पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्यायचे. जर असे केले, आपण 7 वेळा उतारा केला नारळाचा, तर आपल्या घरातून सुद्धा जर आपण असे केले तर आपल्या घरातील जे पितृदोष आहे तो सुद्धा दूर होईल. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला सरसोचा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला पाणी, साखर, दूध असे घालून पिंपळाच्या झाडाला ते जल अर्पण करायचं आहे. जर असे केले तर पितृदोष, साडेसाती, ग्रहदोष, वास्तुदोष यापासून सुटका होईल. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. जो कोणी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लागतो तो पितृदोष दूर होतो आणि धनलक्ष्मीची देवी महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तर अमावस्या आणि पौर्णिमा ही तिथी प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या शेवटच्या तिथीला अमावस्या तर शुक्ल पक्षाच्या शेवटच्या तिथीला पौर्णिमा येते. त्यानंतर अमावस्या तिथी पितृदेवांना समर्पित आहे. या दिवशी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितर प्रसन्न होतात. ज्या कुटुंबावर पितरांचा आशीर्वाद असतो त्यांच्या जीवनात सुख समृद्धी नांदते. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही धार्मिक उपाय केले पाहिजे. चला जाणून घेऊया काही उपाय. तर अमावस्या तिथी ही पितरांना तर समर्पित असतेच. या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दान करा. असे केल्याने पितर प्रसन्न होतात. आणि ही अक्षय तृतीयाची अमावस्या आहे तर ही पितरांना सर्वात जास्त समर्पित आहे. आपले पितृदोष दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची अमावस्या आहे. घरात जर कोणी चिडचिड करत असेल, वादविवाद करत असेल, विनाकारण डोके लावत असेल तर पितृदोषामुळे ते डोकं लावतात आणि विनाकारण कारण नसताना भांडण करतात. आपल्या चुका नसताना आपल्या चुका काढतात, तर ते पितृदोषाचे लक्षण आहे. कटकट सततची होत असते. विनाकारण 1-2 मिनिटात काही ना काही काही ना काही वादविवाद होत होतं ते पितृंच्या कारणाने. आणि घरात ज्या दिवशी जर अक्षय तृतीया आहे, आता त्या दिवशी आपला घास या तर्पणाचा दिवस असतो, तर या दिवशी जर कोणी डोके लावले तर समजून घ्या तुम्ही की त्याला तो पितृदोष आहे. आपण डोकं लावत नाही, समोरचा आपल्याशी डोकं लावतो म्हणजे त्याला पितृदोष आहे, आपल्याला नाही आहे. जो कटकट करतं त्याला पितृदोष आहे, कारण त्याने कधी त्याच्या पितरांची सेवा अर्चना केलेली नाही, त्या पितरांना कधी प्रसन्न केलं नाही. त्यांना ज्यावेळेस जिवंत होते त्यावेळेस त्यांना काही व्यवस्थित पोट भरून जे त्यांचा आत्म्याला तृप्त पाहिजे असं जेवण केलेलं नाही, या त्यांचा आशीर्वाद त्यांनी घेतलेला नाही आहे, म्हणून त्यांना ही अशी चिडचिड होत असते. तर हे पितरांच्या श्रापामुळे अशी घरात चिडचिड होते. तर पितरांचा आपला श्राप जो आहे, जो दोष आहे तो दूर करण्यासाठी तरी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून या, म्हणजे पितृदोष कमी होईल. सर्वात जास्त पितृदोष कमी करण्यासाठी सर्वात जास्त पिंपळाच्या झाडाची सेवा अर्चना केल्याने पितृदोष कायमचा दूर होतो.
आणि मग त्यानंतर अमावस्या तिथी तर ही पितरांना समर्पितच असते, तर पितरांचा आशीर्वाद कायमस्वरूपी पाहिजे आहे म्हणून त्यांना प्रसन्न करायचे, त्यांच्या फोटोंना चांगलं स्वच्छ पुसून घ्यायचं, त्यांना तेलाचा दिवा लावायचा, त्यांना नैवेद्य वगैरे अमावस्येच्या दिवशी अर्पण करायचं, अगरबत्ती लावायची, त्या फोटोंना हार घालायचे, टिके लावायचे. असे केल्या तर पितृदोष दूर होतो आणि पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मुलांच्या प्रगतीत अडथळा येत नाही. मुलांचे लग्न बी जुळत नसणार तर पितृदोषामुळे लग्न जुळत नाही, मुलांना नोकरी नाही लागत असणार तर पितृदोषामुळे नोकरी लागत नाही आहे, वास्तुदोषामुळे नोकरी वगैरे लग्न जुळत नाही आहे. तर काही छोटे छोटे असे काही जे दोष असतात त्या कारणास्तव अडथळा येत राहतो. तर हे आर्थिक अडथळे दूर करण्यासाठी पितरांची सेवा सर्वात जास्त महत्त्वाची आहे. जर पितर आपल्यावर प्रसन्न असतील तर आपले काम असे चुटकीत होतात. तर चुटकीत कामं होण्यासाठी पितरांची ही संपूर्ण सेवा करा अशी. तर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला या दिवशी दिवा लावायचा आणि पिंपळाच्या झाडाची जास्त सेवा करायची आहे. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध, गंगाजल, काळी तीळ, साखर, धान्य, तांदूळ आणि फुले अर्पण करावे. या उपायाने विष्णुदेवांचा आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणाला घरी आमंत्रित करा, त्यांना भोजन आणि दक्षिणा देऊन निरोप द्या. या दिवशी गाय आणि कावळ्याला देखील खायला द्या. अमावस्येच्या दिवशी केस आणि नखे कापू नये, तसेच या दिवशी दाढीसुद्धा करू नये. मान्यतानुसार असे करणे अशुभ मानले जाते. अमावस्येच्या दिवशी तांब्याच्या कलशात जल घेत त्यात लाल चंदन, गंगाजल, शुद्ध पाणी मिसळून सूर्यदेवाला अर्घ द्या. अर्घ देताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. या उपायाने दारिद्र्य दूर होते, कर्ज दूर होते. अमावस्येच्या दिवशी सकाळी अंघोळ करून पिठाचे गोळे जर आपण बनवले आणि ते नदीत टाकले तर याच्याने ज्या माशा खातील त्याच्याने सुद्धा पितृदोष दूर होतो. या दिवशी मांस मद्य सेवन करू नये. या दिवशी सायंकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात पूजेच्या ठिकाणी गाईचा तुपाचा दिवा लावावा, कारण ईशान्य देव हे कुबेराची दिशा असते. ईशान्य दिशा ही महालक्ष्मीची दिशा असते, ही कुबेर लक्ष्मीची दिशा असते. तर या दिवशी आपल्याला अमावस्येच्या दिवशी ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावायचा आणि या मंत्राचा करा जप. तर कुठल्या मंत्राचा जप करायचा? ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही देही दापय स्वाहा. म्हणजे आमच्या घरात देही देही खूप धन धान्य दे आणि सात जन्माचे दुःख दारिद्र्य दूर कर, असे तुम्हाला माता लक्ष्मीला आणि कुबेर देवताला प्रार्थना करायची. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी पिठात साखर मिसळून मुंग्यांना खाऊ घाला, तसेच गाईला हिरवा चारा खाऊ घाला. असे केल्याने तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळेल. उन्हाळ्यात पशु पक्ष्यांना अन्न व पाणी द्या, असे केल्याने सुद्धा पितृदोष दूर होतो. सर्वात जास्त पितृ जर आपल्यावर प्रसन्न राहिले तर आपला पितृदोष कायमस्वरूपचा दूर होतो आणि आपल्यावर माता लक्ष्मीची आणि विष्णू भगवानांचा सुद्धा आशीर्वाद राहतो. म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय तपाय करू तर ते सर्वात जास्त आपल्यावर प्रभावी राहतात, डबल फळ देतात. जर तुमच्या आयुष्यात कधीही पशुपक्ष्यांना छळू नका, असे केल्यास असे केल्यास राहूचा क्रोध वाढतो. विशेष म्हणजे जी अमावस्या राहते या दिवशी कुत्रा, कावळा, गाय, म्हैस यासारख्या जीवांचा अपमान पण करू नये. अमावस्याला पशुपक्ष्यांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था केल्याने पितृ प्रसन्न होतात. या दिवशी काळे तीळ नक्की दान करा, यामुळे सुद्धा पितृदोष दूर होतो. तसेच त्यांची कृपा तुमच्यावर सदैव राहील, तुमच्या जीवनात प्रगती होईल आणि तुम्ही काळे तीळ मंदिरात देखील दान करू शकता. अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करावी, यामुळे भगवान शंकराची कृपा तुमच्यावर राहते. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळशीची पाने, सिंदूर, शंख, सिंदूर, नारळ आणि केतकीची फुले अर्पण करावी. अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करा, यामुळे तुमच्या आर्थिक समस्यांपासून सुटका होईल आणि काही कारणास्तव पूर्वज तुमच्यावर रागवले असतील, त्यांचा दोष असेल तर तो राग सुद्धा निघून जाईल. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला काळ्या कुत्र्याला जर दिसला, जर घरात काही जास्त कटकट वगैरे मुलं चिडचिड करत असतील तर त्यांच्या अंगावरून एक पोळी घ्या, त्या पोळीला तेल लावा आणि ती पोळी त्या काळ्या कुत्र्याला खाऊ घाला. असे केल्याने सुद्धा आपल्या घरातला दोष कायमचा दूर होतो आणि पितृदोषापासून आपली सुटका होते. तर तुम्हाला हे अमावस्येच्या दिवशी असे उपाय करायचे आहे. अमावस्या म्हटलं म्हणजे घरातील कोणाला खूप काही भीती वाटते तर तसं भीती वाटण्यासारखं नसतं. तर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी असे उपाय केल्याने आपल्या घरातील जो वास्तुदोष, कलदोष, गृहदोष राहतो तर तो दूर होतो. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून त्यानंतर पाण्यात लाल चंदन आणि गूळ मिसळून सूर्याला सुद्धा अर्घ दिल्याने आपल्या घरातील पितर प्रसन्न होतात. त्यानंतर तुळशी मातेची पूजा करावी, तुळशीवर पाणी शिंपडा आणि तुपाचा दिवा लावा. त्यानंतर माता तुळशीची 108 वेळा प्रदक्षिणा करा. असे जर केले तर माता लक्ष्मी या उपायाने गरिबी दूर होते आणि माता लक्ष्मी धनधान्य देते असे मानले जाते. अमावस्येला स्नान करून भगवान विष्णू आणि पिंपळाची झाडाची पूजा केल्यानंतर पिंपळाच्या झाडाची 108 वेळा प्रदक्षिणा करा आणि सुरुवातीला 8 परिक्रमेनंतर कच्चे सूत 8 वेळा गुंडाळा आणि पिंपळाच्या झाडाला बांधा. पूजेनंतर गरीब ब्राह्मणांना फळे वाटप करा. विष्णूच्या कृपेने दारिद्र्य दूर होईल, घर धनधान्याने भरेल. नोकरीसाठी उपाय, जर अमावस्येच्या दिवशी सकाळी पूजेच्या ठिकाणी स्वच्छ लिंबू ठेवा. हे लिंबू अमावस्येच्या रात्री त्या व्यक्तीच्या डोक्यावरून खालीपर्यंत 7 वेळा उतरवा. त्यानंतर 4 भाग करा, चौरस रस्त्यावर 4 दिशाने फेकून द्या. असे केल्याने लवकरच नोकरी लागू शकते. अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा, त्यात लाल रंगाची वात घाला आणि त्यात केशर टाका. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. लक्ष्मी कृपेने माणसाला धन समृद्धी मिळते. दुःखापासून मुक्ती मिळवण्याचा उपाय, तर अमावस्येच्या दिवशी जर आपण असे काही केले तर अशा वेळेस आपण दही आणि भात, भातामध्ये मीठ घालायचे नाही आहे आणि आपल्या घरावरून तो भात आपल्याला उतरवून टाकायचा आहे आणि एका साईडला टाकून द्यायचा आहे. असे जर केले आपण तर अमावस्येच्या दिवशी असे केले तर आपल्या घरातील जी निगेटिव्ह ऊर्जा आहे ती दूर होईल आणि पॉझिटिव्ह ऊर्जा येईल आणि घरातील लोक सर्व सुख समृद्धी शांतीमध्ये राहतील. खरं तर जीवनामध्ये सुख आणि शांती पाहिजे. असे जर राहिले तर आपल्या जीवन एकदम चांगले जाते. तर मित्रांनो, या दिवशी कालभैरव अष्टकाचे पठण करतात. तर आपण कालभैरव अष्टकाचे याच व्हिडिओच्या माध्यमाने पठण करूया. कालभैरव अष्टक. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. देवराज सेव्यमान पावगाग्री पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशंशूलमक्षरं करं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनित्यवन्यमनोज्ञहेमनि किङ्कणीलकिनिलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मं नित्यद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. हट्टहासभिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालवीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठत ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपशापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्रिसन्धिनाराधुरम्. इति श्री कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्.